जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या आरक्षणाचा मुद्दा चांगला जोर पकडतो आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी गेल्या वर्षभरापासून सरकारला बांधून ठेवलं आहे. मराठ्यांना ओबीसी कोट्यातूनच आरक्षण मिळायला हवं अशी मागणी manoj jarange patil यांनी केली आहे. राज्यातील शिंदे सरकारने मराठ्यांना दहा टक्के आरक्षण घोषित करून सुद्धा manoj jarange patil हे ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात यावं या मागणीवर ठाम आहेत. दुसरीकडे मराठ्यांना ओबीसी कोट्याचं आरक्षण दिल्यास हा ओबीसी समाजावर अन्याय असेल असा आवाज महाराष्ट्रातून उठायला लागला आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समाजाच्या समर्थनार्थ उपोषणाची तलवार उपसली आहे. त्यामुळे आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात चांगलाच तापला आहे. ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष महाराष्ट्रात पेटतो आहे, पण या संघर्षाचा फायदा काही राजकीय मंडळी घेण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप सर्वसामान्य जनता करते आहे. आता या आरोपांमध्ये किती तथ्य आहे आणि या दोन्ही आंदोलनांचा फायदा नेमका कुठल्या राजकीय पक्षाला होणार आहे याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. राज्यातील ओबीसी समाजाचा व नेत्यांचा थेट आरोप आहे की manoj jarange patil हे राजकीय भावनेतून महाराष्ट्रात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. शिंदे सरकारने दहा टक्के आरक्षण जाहीर करून सुद्धा manoj jarange ओबीसी कोट्यातून आरक्षणाची मागणी करत आहेत, हे योग्य नाही असा ओबीसी समाजाचा सूर आहे. दुसरीकडे काही मराठा समाज बांधव सुद्धा दहा टक्के आरक्षण घेऊन समाजाने स्वतःची प्रगती करावी, ओबीसी कोट्यातून आरक्षणाचा हट्ट सोडावा अशी मागणी करत आहेत. मात्र manoj jarange patil हट्टाला पेटले असून आम्हाला ओबीसी कोट्यातूनच आरक्षण हवं अशी मागणी त्यांनी केली आहे. जरांगे यांच्या या मागणीला राजकीय पार्श्वभूमी असून manoj jarange हा शरद पवारांचा माणूस आहे आणि त्यांनी जरांगे यांना सरकारला अडचणीत आणण्यासाठी उभं केलं आहे असे आरोप होत आहे. लोकसभा निवडणूक निकालापूर्वी याबद्दल साशंकता होती, मात्र मराठवाड्यातील बीड, जालना व धाराशिव लोकसभा मतदारसंघांमध्ये ज्या प्रकारे महायुतीचे उमेदवार ठरवून पाडण्यात आले ते बघता manoj jarange हे कोणासाठी काम करतात हा प्रश्न विचारला जातो आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तर manoj jarange patil यांनी सरकारला थेट इशारा देत आम्ही महायुती विरोधात राज्यभरात आमचे उमेदवार उभे करू किंवा महायुतीचे उमेदवार ठरवून पाडू असे आव्हान दिले आहे. असं झाल्यास याचा मोठा फटका महायुतीला व फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो हे स्पष्ट आहे. दुसरीकडे ओबीसी समाज आता स्वतःचे आरक्षण वाचवण्यासाठी एकत्र होत असून प्राध्यापक लक्ष्मण हाके हे ओबीसी आरक्षणासाठी उपोषणाला बसले आहेत. विखुरलेला ओबीसी समाज हाके यांच्या माध्यमातून एकत्र होतो आहे, त्यामुळे महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. ओबीसी आरक्षण आंदोलनाला सर्वपक्षीय नेत्यांचं मोठ्या प्रमाणावर समर्थन मिळत असून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष या सर्व राजकीय पक्षांचे नेते ओबीसी आंदोलनाच्या मंचावर दिसून येत आहे. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा फायदा प्रत्येक राजकीय पक्ष घेऊ पाहतोय हे या माध्यमातून स्पष्ट होत आहे. आगामी काळात विधानसभा निवडणुका होणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष राजकीय पक्षांसाठी निर्णायक ठरणार आहे. सध्याच्या घडीला मराठा समाज दोन भागांमध्ये विखुरलेला असून एक गट महाविकास आघाडीच्या बाजूने तर दुसरा गट महायुतीच्या बाजूने दिसून येतोय. ओबीसी समाज हा पारंपरिकरित्या महायुतीचा मतदार राहिला आहे. मात्र काँग्रेस व uddhav thackeray गट ओबीसी समाजाला स्वतःच्या बाजूने वळवून घेण्यासाठी प्रयत्न करतोय. महाविकास आघाडीतल्या या दोन्ही पक्षांना ओबीसी समाज स्वतःकडे खेचण्यात यश आले तर विधानसभा निवडणुकीत कुठल्या समाजाचे मतदान कोणाला पडणार व त्याचा किती इम्पॅक्ट निवडणुकीवर होणार हे सांगणे आता अवघड होणार आहे. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं? ओबीसी समाज व मराठा समाज निवडणुकीत कोणाच्या बाजूला उभा राहील हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.